ठेवू शकलो की ते शिवसेनेचा उमेदवार जिंकून येतो, कारण अगोदरपासून ना आतापर्यंत शिवसेनेच्या उमेदवाराला किती मतं मिळाली ते सर्वांना माहिती आहे. तर आता जे गणित आले की नाही ते त्या पद्धतीने आपण करूया. इथे जेवढे बसलेले लोक आहेत त्यांच्यापैकीच एक उमेदवार असेल आणि तो उमेदवार आपण ना जिंकून येईल, जिंकून आणूया. आता बाकीच्या गोष्टी ज्या मला पेपर वर्कनुसार पाहिजे नियोजन झालेलं आहे, सर्वांची मी मतं घेतलेली आहेत, त्या पद्धतीने आपण आपल्यामधलाच एक उमेदवार निवडून त्याला समर्थन देऊन त्याला येणाऱ्या विधानसभेत त्याला निवडून आणूया. आभार मानतो.
आपल्याला विधानसभेच्या विषयावर आपल्याला सखोल असं मार्गदर्शन केलंय म्हणून राणे साहेबाचं भोकर मतदारसंघ पदाधिकारी, भोकर मतदारसंघाचे पदाधिकारी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
चहा बिस्किट
उघडली उघडायला आणखीन 800 मताचे आहेत तर त्याच्यात 16,000 काहीतरी वरी मतदान वंचितने घेतलेले आहे.
आपला विषय काय माहिती
आता कोणाला माहिती नव्हतं, मी सांगितलं तुम्हाला.
थोड़ा थोड़ा ऐसा ऐसा आ जाओ.
नाही, अगोदर काय का होऊ द्या त्याला मग साहेबाच्या परिचयाची ती.
नंतर
नाही, परिचय मी म्हटलं ना, काही लोक इथे असे आहेत की कोणाला माहिती नाही की आपल्याला काही माहिती देतात तिथे. तसे मोठे साहेब आहेत, म्हणजे आता समोर आल्यामुळे सांगतो तुम्हाला.
बरोबर.
येणाऱ्या लोकसभा आपल्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेनेची काय तयारी आहे?
आमची तयारी सुरुवात आहे, जिथून आता पक्षप्रमुखाचा आम्हाला आदेश आलेला आहे आणि सगळी ही बांधणी आमची चालू आहे.
नाना पटोले यांनी स्वबळाचा नारा दिला आहे, शिवसेनेची काय तयारी आहे?
आमची 288 तयारी आहे.
किती उमेदवारांनी आपल्याकडे आतापर्यंत नांदेड उत्तरमधून उमेदवारी मागितली?
आमच्याकडे उत्तर नांदेड आमचंच आहे, त्यामुळे इथे शेवटी स्पर्धा आहेच आणि ज्या ठिकाणी आमचे पहिला पण इकडे उमेदवार होता आहे, उद्याही आमचाच उमेदवार आहे, युतीचा म्हणूनच असणार, मशालीचा म्हणूनच असणार, त्याच ह्याने आम्ही काम करायला आमचे सर्व कार्यकर्ते तयार आहेत.